बीड खंडणी प्रकरणात सुदर्शन घुलेला न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. सुदर्शन घुलेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. केज कोर्टानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्या आरोपींना फाशी द्या अशी मागणी धनंजय देशमुखांनी केली. आरोपींना सहकार्य करणारे बालाजी तांदळे सारखे लोक कुणासाठी काम करतायत असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्याशिवाय बीडमधली गुंडागर्दी संपणार नाही अशी टीका अंबादास दानवेंनी केली आहे. धनंजय मुंडेंनी नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यावा असं वक्तव्य देखील त्यांनी केलं. तर सरकारला बीडचा बिहार बनवायचा आहे का असा सवाल करत सरकारवर निशाणा साधलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या पत्नी अश्विनी देशमुखांना केजमधल्या शिक्षण संस्थेत नोकरी देण्यात आली आहे. केज तालुक्यातील आडस गावातील छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयात कनिष्ठ लिपिक पदाची नोकरी त्यांना देण्यात आली आहे. मात्र नोकरीबाबत कुटुंबासोबत चर्चा करून निर्णय घेतला जाईल असं धनंजय देशमुखांनी सांगितलंय. 1 रुपयात पीक विमा योजना बंद होणार असल्याचं बोललं जातं. यावर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना विचारलं असता कोकाटेंनी शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त विधान केलं. 1 रुपया तर भिकारीही घेत नाही, आम्ही 1 रुपयात पीक विमा देत असल्याचं माणिकराव कोकाटेंनी म्हटलंय. त्यांच्या या विधानामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष निर्माण होण्याची शक्यता आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं निषेध करण्यात आला. कृषी खात्याची जबाबदारी सांभाळणारे कृषी मंत्री शेतकऱ्यांबाबत संवेदनशील नसल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते मनीष जाधवांनी केली आहे. पालकमंत्री पदासाठी तुळजाभवानीला साकडे घालणार असल्याचं विधान भरत गोगावलेंनी केलेलं आहे.
कृपया जिल्हा अधीक्षक टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या आपण वाजूया.
लवकरच पालकमंत्र्यांबाबत निर्णय होणार असल्याचं गोगावलेंनी सांगितलं. आदित्य ठाकरेंच्या वक्तव्यावरून मंत्री उदय सामंतांनी टीका केली आहे. आता जेवणासाठी सुद्धा व्हीप काढली जाते अशी टीका सामंतांनी केली. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं आयोजित करण्यात आलेल्या येणाऱ्या स्नेहभोजनात न जाण्याचे आदेश आदित्य ठाकरेंनी शिवसेना ठाकरे पक्षाच्या खासदारांना दिले. ऑपरेशन टायगर सुरू असून हे ऑपरेशन आता थांबणार नाही अशी प्रतिक्रिया राज्यमंत्री योगेश कदमांनी दिली. तर शिवसेना ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते स्वतःहून आमच्यात येऊ इच्छित आहेत असंही त्यांनी म्हटलंय. संजय राऊत राजापूरचा दौरा करणार आहेत. साळवींच्या पक्षप्रवेशानंतर ठाकरेंच्या शिवसेना पक्षाची पडझड थांबवण्यासाठी संजय राऊत राजापूरचा दौरा करणार आहेत. संघटनात्मक ताकद मतदारसंघात टिकून ठेवण्यासाठी राऊतांचा हा दौरा असल्याची माहिती आहे. अमित शहा 22 फेब्रुवारीला पुणे दौऱ्यावर येणार आहेत. पुण्यामध्ये पंतप्रधान घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना थेट रक्कम देण्याचा कार्यक्रम आयोजित केलाय. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी अमित शहांना निमंत्रण दिलंय.
गर्भलिंग निदान प्रकरणी आरोपींवर मोका अंतर्गत कारवाईचा विचार सुरू आहे, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांनी दिली. तर गर्भलिंग निदान प्रकरणी राज्यभर आरोग्य विभाग गांभीर्यानं काम करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. नांदेडमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाचे एकनाथ पवार आणि नांदेडचे सहसंपर्क प्रमुख दत्ता कोकाटे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. मराठवाडा विभागाच्या आढावा बैठकीत अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. सूर्यचंद्र असेपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं विधान उद्योगमंत्री उदय सामंतांनी केलंय. विरोधकांकडून योजना बंद होणार असल्याचा महिलांमध्ये संभ्रम पसरवण्याचं काम सुरू आहे असंही त्यांनी म्हटलंय. पिंपरी चिंचवडमधील भाजपच्या 4 आमदारांमध्ये निधीसाठी रस्सीखेच सुरू आहे. भाजपचे आमदार पालिका आयुक्तांसोबत स्वतंत्र बैठका घेत आहेत. भोसरी, चिंचवड आणि पिंपरी या तिन्ही विधानसभेत समप्रमाणात निधी वाटप करण्यात येईल असा विश्वास आमदार गोरखे यांनी व्यक्त केला आहे. गडचिरोलीमध्ये जिल्हा वार्षिक योजनेच्या खर्चाबाबत आढावा बैठक पार पडली. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी 8000 बोअरवेल टप्प्याटप्प्यानं पूर्ण करण्याचे निर्देश जिल्ह्याचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांनी दिलेत. राष्ट्रवादीचे माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे आणि त्यांचे पुत्र सुगत चंद्रिकापुरे यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मुंबईत त्यांचा जाहीर प्रवेश झालाय, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. परभणीत मंत्री उदय सामंतांचं मराठमोळ्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी सामंतांनी ट्रॅक्टर चालवत कृषी महोत्सवामध्ये एंट्री घेतली. दरम्यान त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. या महोत्सवाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी हजेरी लावली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सहकुटुंब प्रयागराजमधल्या महाकुंभामध्ये सहभाग घेतला. यावेळी फडणवीसांनी त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान केलं.
माझ्या लेकराचे मुर्दे पडले रे देव.
मनोज जरांगेंनी त्यांचं साखळी उपोषण पुढे ढकललंय.
चार पोरांना आत्महत्या केल्या पोरांची लाज वाटत
15 फेब्रुवारीचं राज्यव्यापी उपोषण तात्पुरतं स्थगित करण्यात आल्याची घोषणा जरांगेंनी केली आहे.
पोरं मारायला लागलेत.
न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचं संचालक मंडळ आरबीआयकडनं बरखास्त करण्यात आलं. एसबीआयचे माजी सीजीएम श्रीकांत यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर प्रशासकांच्या मदतीसाठी 2 सदस्यांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई विमानतळावरनं तब्बल 5 कोटी रुपयांचे सिंथेटिक हिरे जप्त करण्यात आलेत. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलानं ही मोठी कारवाई केली आहे. बँकॉकला जात असताना विमानतळावरील स्क्रीनिंग दरम्यान हिऱ्यांची तस्करी उघड झाली आहे. लॅपटॉपच्या बॅटरी कंपार्टमेंटमध्ये लपून हिऱ्यांची तस्करी सुरू होती. पुण्याच्या भोरमध्ये खैराच्या लाकडांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्यांवर वन विभागानं कारवाई केली. यात 12 लाखांच्या खैराच्या लाकडासह वाहतुकीसाठी वापरण्यात आलेले वाहन असा एकूण 17 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
नागपूरच्या काटोल इथं तेलंगणा एक्सप्रेसमधनं 3 जणांच्या टोळीला अटक केली आहे. हैदराबादमधून दागिने, विदेशी चलन आणि रोकड चोरी प्रकरणात रेल्वे पोलिसांनी कारवाई केली आहे. आरोपींकडनं 1,55,18,000 मुद्देमाल जप्त केला आहे. शिर्डीत पोलिसांच्या रेकॉर्डवर असलेले 13 सराईत गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली. यामधल्या दोघांचा तडीपारीचा कालावधी संपलाय. अनेक जण अद्याप पोलिसांच्या रेकॉर्डवर आलेले नाही आहेत. या कारवाईतील उर्वरित 9 जणांपैकी 5 जण बेकायदेशीरपणे शिर्डीत राहत होते. सांगली शहरात पोलिसांनी छापा टाकत ई सिगारेट विक्री करणाऱ्या दुकानावर कारवाई केली. यात 8 ई सिगारेटची पाकिटं जप्त केली आहेत. या प्रकरणी दुकान चालकावर गुन्हा दाखल केला आहे. हिंगोलीच्या सेनगावात मुख्य महामार्गावरील अतिक्रमण हटवण्यात आलंय. अनेक दिवसांपासून ही कारवाई सुरू होती. तहसील कार्यालय ते संपूर्ण शहर परिसरात मुख्य रस्त्यावरचं अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. नागरिकांनी स्वतःहून आपली अतिक्रमण काढून घेण्याचं आवाहन नगरपंचायतीने केलं. शिर्डी शहरात पोलिसांच्या रेकॉर्डवर लहान मोठे 114 तर 12 सराईत गुन्हेगार आहेत. यातील 13 गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई झाली आहे. अनेक जण अद्याप पोलिसांच्या रेकॉर्डवर आलेले नाही आहेत. शिर्डीत बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत. कोल्हापुरात जीबीएसचा पहिला बळी गेलाय. 60 वर्षीय महिलेचा जीबीएसनं मृत्यू झालाय. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मृत महिला चंदगड तालुक्यातील असल्याची माहिती आहे. पुण्यातील वाहतूक समस्या सोडवायला पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं येरवडा ते कात्रज या भुयारी मार्गाचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत झालेल्या बैठकीत ठेवलाय. महामार्गांना जोडण्यासाठी हा भुयारी मार्ग महत्त्वाचा ठरणार आहे. याबाबत प्राधिकरण लवकरच सल्लागार नेमणार आहे. पुण्यातील सर्वच पुलांचं सेफ्टी ऑडिट होणार आहे. पावसाळ्यात पूल दुर्घटना टाळण्यासाठी महापालिकेनं हा निर्णय घेतलाय. पावसाळ्यापूर्वी 672 पुलांची सुरक्षा तपासणी केली जाणार आहे. तपासणी अहवालानंतर पुलांच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं जाणार आहे. पुण्यातील PMPLच्या ताफ्यातील बसेसची संख्या वाढणार आहे. पुणे पिंपरी चिंचवडसाठी 1000 नवीन बसेस मिळणार आहेत. वाढत्या प्रवासी संख्येमुळे नव्या बस खरेदीचा निर्णय घेतलाय. बस खरेदीसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी देखील मान्यता दिली आहे. सिंधुदुर्गच्या राजकोटवरील शिवरायांच्या पुतळ्याच्या कामाला वेग आलाय. पुतळ्याचे काही भाग मालवणमध्ये पोहोचलेत. त्यामुळे आता लवकरच छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारला जाणार आहे.